कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी रुचिता. ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. उन्हाळ्यात तापमान वाढल्याने कोंबड्यांच्या शरीरावर ताण येतो, ज्याचा थेट परिणाम कोंबड्यांमधील अंडी आणि मांस उत्पादनावर होतो. या समस्येवर उपाय म्हणून कोंबड्यांच्या निवाऱ्यात योग्य तापमान नियंत्रण करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. यासाठी कोंबड्यांच्या शेडमध्ये कूलर, पंखे किंवा फॉगर्स लावणं यासारख्या उपायांचा अवलंब करावा. तसंच कोंबड्यांना थंडगार आणि स्वच्छ पाणी नियमित पुरवलं पाहिजे, जेणेकरून त्यांचा शरीरातील द्रव संतुलन टिकून राहील आणि उष्णतेमुळे होणाऱ्या तणावाचा परिणाम अंडी उत्पादनावर होणार नाही. याशिवाय अंडी टिकाऊ आणि दर्जेदार राहण्यासाठी आहारात आवश्यक प्रमाणात कॅल्शियम आणि मिनरल्स असणं गरजेचं आहे. कॅल्शियमच्या कमतरतेमुळे अंड्यांची टरफले पातळ आणि कमजोर होतात, त्यामुळे अंडी सहज फुटतात. हे टाळण्यासाठी कोंबड्यांच्या आहारात शिंपल्यांचा चुरा, चुनखडी, डोलोमाइट किंवा तयार कॅल्शियम सप्लिमेंट्स यांचा समावेश करावा. तसेच मिनरलसाठी कोंबड्यांना सेंद्रिय पदार्थ आणि संतुलित खाद्य देणं आवश्यक आहे, जेणेकरून अंडी सशक्त आणि पोषक तत्वांनी समृद्ध राहतील. तापमान नियंत्रण आणि योग्य आहार व्यवस्थापन यांचा योग्य समन्वय ठेवून कोंबड्यांचं आरोग्य सुधारता येतं, त्यामुळे अंडी उत्पादनातील सातत्य टिकवता येतं. वाढत्या उष्णतेत मांसल म्हणजेच बॉयलर कोंबड्यांच्या वजनवाढीकडे विशेष लक्ष देण्याची गरज आहे. त्यासाठी शेडमधील नियंत्रित तापमान अत्यंत महत्त्वाचं आहे. कोंबड्यांच्या शरीरामध्ये तयार होणारं तापमान आणि शरीरातून बाहेर पडणारी ऊर्जा याचं संतुलन ठेवावं लागतं. उन्हाळ्यात तापमान वाढलं की वातावरणातील आर्द्रतेचं प्रमाण कमी होत जातं. उष्माघातामुळे कोंबड्यांमध्ये मरतुकीचंही प्रमाण वाढतं. कोंबड्यांचं वजन वेगाने घटतं, त्यामुळे मोठं आर्थिक नुकसान सहन करावं लागतं. हे टाळण्यासाठी कोंबड्यांना ऊर्जायुक्त खाद्य आणि थंड पाणी द्यावं. साधारणपणे एक पक्षी 1 किलो खाद्यामागे 2 लिटर पाणी पितात, त्यामुळे खाद्य आणि पाणी यांचं प्रमाण 1:2 असं ठेवावं. तसंच शेडमध्ये कोंबड्यांची जास्त गर्दी टाळावी, जेणेकरून त्यांना पुरेशी जागा मिळेल आणि शेडमध्ये उष्णता निर्माण होणार नाही. अशा प्रकारे कोंबड्यांच्या व्यवस्थापनात बदल केल्यास कोंबड्यांच्या अंडी आणि मांस उत्पादनात सातत्य ठेवता येईल.